नमस्कार, मी मंदा, मंदाच्या रसोईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी करणार आहे Valache Birde. बघा, कालच्यापेक्षा आज जरा कढई छान आहे, म्हणजे आज जरा गोरी कढई आहे. फक्त नावं ठेवायची कामं करू नका. हे बघा, आता थोडंसं तेल टाकून घेते. माझ्या अंदाजाने मी तेल टाकते. तुम्ही दोन ते तीन पळ्या तेल टाकून घ्या, कारण माझे वाल आहेत पाव किलो. आता बघा, तेल छान तापलेलं आहे. पाव किलो वालाच्या हिशोबाने बघा, मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर छोटी पळी असते ना ते चार चमचे, आणि मी असे अंदाजाने, मला अंदाज आहे म्हणून मी अंदाजाने घेते, पण तुम्ही पाव किलो असे वाल असतील ना तुमचे तर चार चार चमचे पळी तेल घ्या. आता बघा, तेल छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हा पहिल्यांदा कढीपत्ता टाकून घेऊ. आता हा बघा हिरवं वाटण केलेलं आहे. याच्यामध्ये मी खोबरं, कांदा, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरं आणि लसूण एवढंच घालायचं, बाकी काही घालायचं नाही. आता हे वाटण मी याच्यामध्ये टाकते. मसाल्यांमध्ये बघा आता मी काय टाकून घेते. सर्वात पहिली हे धनाची पावडर. पाव किलोचा हिशोब तुम्हाला सांगते बघा. हे आपला हा एवढाच एक चमचा किंवा दीड चमचा घाला. धनाची पावडर टाकून घेते, छान हलवून घ्यायची. लगेच त्याच्यामध्ये आपण हळद टाकायची. बघा, हा अर्धा चमचा हळद, तेही हलवून घ्यायचं. लगेच आपण हा थोडा गरम मसाला टाकून घेऊ. बस इतकेच मसाले घालायचे, जास्त मसाले घालायचे नाही. आता हे सर्व हलवून घ्यायचं एकत्र. आणि बघा आता हे आपले वाल आहेत पाव किलो, त्याच्या हिशोबानेच मी आता मीठ टाकते अंदाजाने. नेहमी सांगत असते मीठ कमी घाला, जास्त घालू नका. आणि झालं आपण टाकता येतं, पण खारट झालेलं काढता येणार नाही. आपल्या अंदाजाने हे मीठ टाकून घ्या. आता बघा हे वाल आहे ते मी टाकून घेते याच्यामध्ये. आवाज थोडाफार कमी जास्त होतो, आम्ही माईक लावून बोलत नाही. आमचं टिफिन सर्व्हिस मेन रोडला, हायवे रोडला असल्यामुळे थोडाफार गाड्यांचा वगैरे आवाज येतो, समजून घ्या. फक्त नावं ठेवू नका आणि होईल तेवढं सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी एवढा वेळ काढतो, वेळ काढून आम्ही हे तुम्हाला रेसिपी दाखवतो म्हटल्यावरती तुम्ही पण आमचं थोडंसं ठेवायला पाहिजे ना हो. फक्त एक सबस्क्राईब तुमचं मागते, बाकी काही मागत नाही आम्ही. आता बघा हे छान हलवून घ्यायचं.
एकदम साधी रेसिपी असते, फक्त आपल्याला वाटतं किती अवघड आहे. बिरड्या म्हटलं की सर्व घाबरतात, काही घाबरायची गरज नाही. बघा आता हे सर्व एक एकत्र हलवून घेतलं. आता बाजूला बघा हे गरम पाणी केलेलं आहे. आता हे पण छान मसाले आणि वाल छान भाजून घेतलेले आहेत मसाल्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये लगेच हे गरम पाणी टाकायचं. आता गरम पाणी बघा, मी एवढं गरम पाणी केलेलं पण एवढं टाकायचं नाही, थोडंसं आपलं एक ग्लास टाकायचं. तुम्ही अंदाज कळत नसेल तर तुम्ही एक ग्लास घ्या, मला अंदाज आहे. हे बघा एवढंच पाणी घ्यायचंय, कारण वाल कसे माहितीये का जास्त शिजवायचे नाही. बिरड्याचं असतं ना, बिरड्या करायचं म्हटलं की वाल जास्त शिजवायचे नाही. आता बघा ह्याच्यामध्ये मी फक्त थोडंसं पाणी टाकलेलं आहे. हे किती वेळात होतं माहितीये का, पाच ते दहा मिनिटांमध्ये हे वालाचं बिरडं होऊन जातं. आता गॅस बघा मीडियम केलेला आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण झाकायचं आणि फक्त पाच ते सातच मिनिटं ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही, नाही तर वालाचं बिरडं नाही, वालाचं झुणका होईल पिठलं. आता बघा मी हे झाकण ठेवून घेते, झाकण लावून घेते. खूप गडबड होते आज, तरी पण आम्ही शूटिंग करतो आणि तुम्हाला दाखवतो. आता मी झाकण काढून बघते, वालाचं बिरडं बघा किती छान झालेलं आहे. तुम्हाला आता दाखवते कितपर्यंत हे शिजवायचं असतं, इथेच दाखवते बघा. हे बघा इतकं मोडेल ना इतकं शिजवायचं, जास्त शिजवायचं नाही. आता बघा हे वालाचं बिरडं तयार आहे खाण्यासाठी. तर कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बरं का, विसरू नका. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तोपर्यंत नमस्कार.
That I don't wanna play, so don't say you need me when I walk away. So many words.